जश्ने ईद-ए-मिलादुन्नबी निमित्ताने मौजे bahaddrapura, तालुका kandhar, जिल्हा nanded येथे सोळा सप्टेंबर रोजी सदतीस रक्तदात्याने रक्तदान करून केली ईद-ए-मिलादुन्नबी साजरी. या रक्तदान शिबिराचे आयोजन bahaddrapura येथील उच्च शिक्षित तरुणांनी गेली चार वर्षापासून हे काम करत आहेत. रक्तदान हे सर्वात श्रेष्ठ दान ही उक्ती मनी बाळगून मोहम्मद सिद्दीक यांची the crescent blood bank Nanded या रक्तसंकलन करण्यात येते. या रक्तदान शिबिराचे प्रमुख आयोजक हैदर महएबउबसआब लखेरे हे करतात. या रक्तदान शिबिराचे उद्घाटक म्हणून han ji saiya sarvare makhdoomचे वंशज Murtaza Hussain Saab होते. माजी पोस्टमास्टर मिया पठाण आणि आमचे गुरुजी शेख खमरुद्दीन सर, जमील बेग आणि गावातील सरपंच प्रतिनिधी म्हणून शंकर खरात होते. या रक्तदानाचे महत्त्व जामा मस्जिदचे इमाम यांनी सांगितले. या कार्यक्रमाला हे रक्तदान शिबिर यशस्वी पार पाडण्यासाठी गावातील सर्व नवयुवक मुसलमान बंधू भगिनी यांनी त्यांना सहकार्य केले. त्यामध्ये युसुफ खान सिकंदर, जमील बेग सर, मुस्तफा खान, अहमद खान, शेख मिसा बाबांशाह, शेख मुस्तफा, शेख अझीम, शेख मोसीम, अफसर खान, शेख स- सुलतान, महबूब साहब, सोहेल खान, शेख अमर, अजीम अन्सारी, करीम साठापुरे, क कलीम लखेरे या सर्वांनी या ठिकाणी या रक्तदान शिबिर पार पाडण्यासाठी यशस्वीरित्या त्यांनी सहकार्य केले आहे.